रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. आपण एकदम वेगळे आसनं बघू, ठीक आहे. चला, अर्ध पद्म सर्वांगासन दाखवतोय. उजवा पाय दुमडून पद्मासन घातलंय. श्वास घेत एक, दोन, तीन, चार, पाच. यातनंच शरीर खाली घेतलं तर वृश्चिक होतं. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. आता एक सालंब सर्वांगासन दाखवतो, म्हणजे कुठल्या हाताची किंवा कुठल्या याची मदत न घेता केलं, ठीक आहे. चला, हे कधी करता येतं? ज्यावेळी आपल्या मणक्याची ताकद पूर्णपणे वाढते त्यावेळी. म्हणजे इथून आपण शरीर उचलतोय, कुठली मदत न घेता वर घेतोय, इथून कुठली मदत न घेता वर, त्यावेळी. आलं लक्षात? पुढचं एक आसन दाखवतो, मत्स्यासन करू आपण. मत्स्यासन करताना पद्मासन घालायचे, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतलेत. हळूहळू पद्मासन खाली जाईल, त्यावेळी दोन्ही हात मान इथे, दोन्ही हातांनी पायाचे अंगठे पकडायचे. परत एकदा दाखवतो काय केलं आपण. पद्मासन घातले, ठीक आहे. पाठीवर झोपलो, पद्मासन घातलेलं आहे. हळूहळू पद्मासन खाली टेकवायचे. ते जसं जसं खाली जाईल, एका स्थितीत थांबलं की दोन्ही हात मानेजवळ घ्या आणि चक्रासनाला लिफ्ट करतो तसं शरीर उचलायचं, कपाळ खाली, मग अंगठे पकडायचे किंवा असं थांबायचं. हळूच मान बाजूला काढत पुन्हा रिलॅक्स व्हायचं. आले लक्षात? चाल,